आमदार नितेश राणे यांच्या हस्ते एके स्पोर्ट्स वरवडे आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. वरवडे गावचे सुपुत्र युवा उद्योजक अजित कदम यांच्या सौजन्याने एके स्पोर्ट्स आयोजित क्रिकेट स्पर्धा वरवडे फणसनगर येथील मैदानावर आयोजित करण्यात आल्या आहेत. लाखो रुपयांची बक्षिसे असलेल्या या स्पर्धेत एक गाव एक संघ या धर्तीवर सोळा संघ एके स्पोर्ट्सचा अंतिम विजेता होण्यासाठी लढत देणार आहेत. यावेळी शेतकरी खरेदी विक्री संघ कणकवलीचे चेअरमन प्रकाश सावंत, वरवडे सरपंच करुणा घाडीगावकर, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, कलमठ उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, माजी उपसरपंच वरवडे आनंद घाडी, संतोष चव्हाण, पोलीस पाटील प्रदीप सावंत, विजय कोदे, ॲडव्होकेट अभिजित सावंत, इब्राहिम शेख, सुभाष मालणकर, प्रकाश फर्नांडिस, पप्पू पुजारे, सदा चव्हाण, सोहेल खान, सलमान शेख, रमेश बांदल, सतीश मेस्त्री आदींसह क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन निलेश पवार यांनी केले.
भव्य अशा क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले माझे सर्व तरुण मित्रांनो, आमच्या वरवडे गावामध्ये एके स्पोर्ट्स आयोजित हे भव्य अशी क्रिकेट स्पर्धा आज आयोजित केलेली आहे. सन्मान्य राणे साहेबांचं हे होम पिच आहे आणि या होम पिचवर एवढी भव्य अशी क्रिकेट स्पर्धा आयोजित करणाऱ्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी आपल्या मनापासून आपलं अभिनंदन करतो की अतिशय चांगलं वातावरण, म्हणजे एकंदरीत नजर टाकल्यानंतर जे वातावरण पाहायला मिळतं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी निश्चित पद्धतीने कौतुक करेन. या निमित्ताने सगळ्या तरुणांना आणि इकडच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना या क्रिकेट स्पोर्ट्सच्या निमित्ताने आपण एकत्र आणलेलं आहे. असंच एकत्र येण्याची संधी आपल्याला वारंवार मिळावी असंच मी माझ्या रामेश्वरकडे प्रार्थना करीन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजित कदम पुरस्कृत आणि एके स्पोर्ट्स वरवडे यांच्या वतीनं वरवडे फणसवाडी येथे बघितलं आपण तर एक महासंग्राम जो आहे तो क्रिकेटचा आयोजित करण्यात आला आहे. आपल्यासोबत आहेत अ, माजी सभापती तथा तथा शेतकरी खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रकाशजी सावंत. प्रकाशजी सावंत, काय सांगाल? आपण बघितलं तर आमदार नितेश राणे यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धेचं आता नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल, कसा रंगणार आहे हा सामना?
या वरवडे फणसनगरमध्ये या भव्य दिव्य मैदानामध्ये ए के स्पोर्ट वरवडे यांच्या या स्पोर्टकडतर्फे हे भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी होत आहे. त्याचं आत्ताच सन्माननीय तरुण तरफदार आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे. ही क्रिकेट स्पर्धा पाच दिवस चालणार आहे रविवारपर्यंत. या ठिकाणी नामवंत खेळाडू भाग घेणार आहे. ही सर्व क्रीडा रसिकांना ही मेजवानी आहे बघण्यासाठी आणि या भव्यदिव्य मैदानामध्ये चांगल्या स्पर्धा होतील आणि या स्पर्धेचे आयोजन करणारे स्वाभिमान प्रतिष्ठान वरवडे, अचित कदम मित्रमंडळ, ए के स्पोर्ट या सर्वांनी हे भव्यदिव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेलं आहे. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आठ दिवस राबत आहेत आणि ही ही क्रिकेट स्पर्धा चांगल्या वातावरणात पार पडेल याची खात्री आहे. पुन्हा एकदा सर्वांना या सर्वांना मनपूर्वक मनोपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या स्पर्धेचे आयोजक अचित कदम आपल्यासोबत. अचित, बघितलं तर लाखो रुपयांची बक्षिसं आहेत. एक गाव एक संघ या धर्तीवरती आपण हा एक क्रिकेटचा महासंग्राम इथं आयोजित केलेला आहे. पाच दिवस ही टुर्नामेंट चालणार आहे. कशा प्रकारची बक्षिसं आहेत, काय सांगाल?
एक तर म्हणजे एके स्पोर्ट हा गेली सतत तीन वर्ष कुठल्या ना कुठल्या स्पर्धेत भाग घेत आहे आणि एके स्पोर्ट हा मी <coughs> स्वतः मी करणार, स्वतः मी मालक आहे संघाचा आणि तिथे चांग वेगवेगळी चांगली बक्षिसं लावलेली आहे त्या ठिकाणी. आणि या निमित्ताने क्रिकेटचे जे प्लेयर येतील, म्हणजे जे बाहेरून ज्या टीमी आणलेल्या आहेत ते सगळं उत्कृष्ट असे चांगले आणि हे सर्व क्रिकेट प्रेमिकांसाठी हे सगळं एक एकत्रित आणण्याचं काम केलेलं आहे, एवढंच इथे सांगू शकतो बस.
तर एखादं बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यातीलच नाही, संपूर्ण राज्यातील दिग्गज क्रिकेट खेळाडूंचा इथं प्रदर्शन जे आहे, खेळाचं प्रदर्शन पाहण्याची संधी जी आहे ती क्रिकेट प्रेमींना इथं मिळणार असल्याचं अजित कदम यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.